अभंग सेवेकरता निवडलेला आहे ते जगद्गुरु तुकोबाराय. कोण तुकोबाराय? कोण होते ते तुकोबाराय ज्यांचा अभंग आपण आज कीर्तन रूपी सेवेकरता घेतो? देहू निवासी तुकोबाराय. काय केलं हो त्यांनी आपल्यासाठी? हाल हाल सहन केलं. गाढवावर बसवलं गेलं, तोंडाला काळं फासलं गेलं, चपलाचा हार घालून दिंड काढली गेली, तरी सुद्धा तुकोबाराय डगमगले नाही. त्यांनी तुमच्या आमच्यासाठी, आपल्या जड जीवांचा उद्धार होण्यासाठी गाथा निर्माण केली आणि त्या गाथेतील आज छोटासा चार चरणाचा अभंग तुम्हा बापांच्या सेवेकरता निवडलेला आहे. काय होता होता तुकोबारायांचा अधिकार? महाराज, तुकोबारायांचा अधिकार.
हे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ तेने केला पुरुषार्थ. त्या तुकोबारायांना यम सुद्धा थरथरा कापत होते आणि अशा तुकोबारायांचा अभंग दास सेवेकरता निवडला. महाराज प्रथम चरणात सांगतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. काय?
सावध. हा देह जो आहे आपल्याला, जो देह भगवंताने दिलाय, हा देह नरदेह जो आपल्याला भेटलाय, हा देह नाशिवंत आहे. हा देह नाशिवंत आहे. क्षणाक्षणाला विचार करायचा आहे. कशासाठी? हा देह नाशिवंत आहे, याची शाश्वती नाही. क्षणाचाही विलंब न लागता हा देह कधीही जाऊ शकतो, याची गॅरंटी.
देह जाईल जाईल, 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 देह जाईल जाईल. जशी काळोबा जाईल, तशी काळोबा जाईल.
हा देह माईक म्हणतोय का बंद करा. हा देह नाशिवंत आहे. क्षणाक्षणाला विचार करायचा आहे. कशासाठी? हा देह कधी जाईल याची शाश्वती नाही. क्षणाक्षणाला विचार करायचा आहे. कुठला विचार करायचा आहे? कुठला विचार करायचा आहे? तरावया पार भवसिंधू. हा भवसिंधू तरून जायचा. भवसिंधू म्हणजे कुठला भवसागर आहे का? नाही. हे जन्म आणि मरणाचं जे राडगाडग आहे, ज्या संसारामध्ये आपण गुंतलोय, ज्या संसारामध्ये आपण गुंतलोय, हा भवसिंधू आपल्याला तरून जायचंय. याचा विचार आपल्याला करायचा आहे. का करायचा आहे? नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. सावधान, काळ खात चाललाय. जसं लाईटीत असणारी बेंडकुळी, लाईटीत बेंडकुळी थांबती, लाईटीमध्ये किडे असतात, ते किडे खाण्यासाठी बेंडकुळी तिथं जाती, ते किडे खाण्यात मग्न थांबती आणि पाठीमागून सर्प येतो, साप येतो आणि तिला गिळत नेतो. तरी सुद्धा त्या बेंडकुळीला माहित होत नाही की पाठीमागून साप आलाय आणि मला गिळत नेलंय. तरी सुद्धा तिला माहित होत नाही, ती तिच्या किडे खाण्यामध्ये मग्न असते. त्याच पद्धतीनं आपणही या संसारामध्ये या जन्म मरणाच्या रहाड गाडग्यामध्ये अडकून बसलो. आणि हे जे जन्म मरणाचं रहाड गाडगं संपवण्याचं काम करतात तर कोण? संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. संतांच्या समागमात जावं लागेल आणि तातडीनं, क्षणाचाही विलंब न लावता तातडीनं परमार्थाला सुरुवात करावी. विठाला विठाला विठाला. या मंडपामध्ये जे सर्व लोक आहात, सर्व श्रोतेजन आहात, सर्व टाळकरी आहात, सर्व गायक वृंद आहात, मृदंगमणी आहात, कीर्तनकार आहे, विनेकरी आहेत, सिस्टीमवाले आहेत, हे सर्वजण एक दिवस काय होणार आहेत? एक दिवस काय होणार आहेत? जाणार आहेत का नाही? एक दिवस 100% जाणार, 100% जाणार.
हे देह जाणार जाणार देह.
हो हो महाराज, आपल्याकडे टाइम कमी राहिलाय जरा.
इथं बसलेले सर्वजण जाणार. आता एके ठिकाणी कीर्तन चालू होतं. आता या सभा मंडपामधले कीर्तनामधले सर्वजण एक दिवस जाणार असं म्हटलं. तिकडे पुणे साईडला कीर्तन होतं. कोपऱ्यात एक म्हातारी बसलेली होती. कोपऱ्यात एक म्हातारी बसली होती. तिकडे म्हातारी नाही कोणी, एक म्हातारी बसलेली होती. ती खदा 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 हसायला लागली. तर मी तिथं म्हणलं होतं या गावातले सर्वजण एक दिवस जाणार आहेत. ती खदा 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 सगळेजण रडायला लागले. बाबा ती म्हातारी सगळे खदा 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 नुसते हसायला लागले. आता हसता हसता मला एक नवल वाटलं, बाबा काय नेमकं काय झालं, सगळेजण रडतायत आणि एवढी म्हातारी का हसते? सगळे शांत झाले. मी त्या आजीला विचारलं, म्हणलं आजीबाई नेमकं का हसताय हो? म्हणले महाराज तुम्ही म्हणले या गावातले सगळेजण एक दिवस जाणार आहे, मी तर या गावातली नाहीये. काय मी तर या गावातली नाही. या गावातला असो त्या गावातला असो, येशीच्या पलीकडचा असो किंवा कुठलाही असू द्या, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत मरण कोणालाही चुकलं नाही. जायचंय ना, जायचंय ना आपल्याला. सगळेजण मरणार आहे, सगळेजण मरणार आहे, मी पण, सगळे. पण जाण्याआधी जो भगवंताने जो देह दिला ना आपल्याला, हा नरदेह, नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना.
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, देह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, मत दुःख यातना, मत दुःख यातना,
नरदेह दुर्लभ जाना, परत भेटत नाही. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देहाचा. अनेक युनीतून फिरून आल्याच्या नंतर आपल्याला हा नरदेह प्राप्त झालाय. म्हणून काय करा, हा भवसिंधू तरून जाण्याचा विचार करा. ह्या जन्म मरणाच्या रहाटगाडग्यातून.